बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू होत असून विद्यार्थ्यांनी तणावमुक्त वातावरणात परीक्षेला सामोरं जावं असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलंय. त्याचवेळी कॉपीमुक्त अभियान प्रभावीपणे राबवलं जाईल. कोणत्याही परीक्षा केंद्रांवर गैरप्रकार आढळला तर संबंधितांवर तात्काळ कारवाई करा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केल्या आहेत. यापूर्वीच कॉपी होणाऱ्या परीक्षा केंद्रांची मान्यताच रद्द केली जाईल असं जाहीर करण्यात आलंय. दहावी आणि बारावीच्या परीक्षा आता सुरू होणार आहेत. Kolhapur जिल्ह्यात कॉपीमुक्त अभियान 100% राबवण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत परीक्षा विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा केंद्रांच्या माहितीवर आधारित पॉकेट डायरीचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर, उपशिक्षणाधिकारी गजानन उकिरडे, अजय पाटील, दिगंबर मोरे, विस्तार अधिकारी जयश्री जाधव, रत्नप्रभा दबडे उपस्थित होते. या डायरीमध्ये असणारा QR code scan केल्यावर परीक्षा केंद्रांशी संबंधित सर्व माहिती मिळणार आहे. दरम्यान जिल्ह्यामध्ये कॉपीमुक्त अभियान प्रभावीपणे राबवण्याची सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केली. प्रत्येक परीक्षा केंद्रावरील सोयीसुविधा आणि या ठिकाणी कॉपी करण्यासाठी असलेले छुपे मार्ग याबाबतची माहिती भरारी पथकांना द्या. संवेदनशील परीक्षा केंद्रांवर अधिक लक्ष ठेवा. कोणत्याही परीक्षा केंद्रांवर अनुचित प्रकार आढळून आल्यास दक्षता समितीनं तात्काळ कारवाई करावी, अशा सूचना त्यांनी दिल्या. तसंच परीक्षा काळात केंद्राजवळील सर्व झेरॉक्स दुकानं बंद राहतील याची दक्षता घ्यावी, असे निर्देशही जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. दोन्ही परीक्षा तणावमुक्त आणि कॉपीमुक्त व्हाव्यात असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं.